अगे फालतू बाई, पादरी संगी, फालतू कुत्री, मी तुला कुठल्याही वाईट शब्दात बोलले नव्हते. जसं तुला जरांगे पाटलांचं कार्य पटत नाही, जसं तुला त्यांचे विचार पटले नाहीत, तू तुझं मत मांडत होती, तसंच मलाही तुझे विचार पटत नव्हते. तू मराठा समाजासाठी प्रत्येक वेळा फालतू बोलत होती. प्रत्येक वेळा काय सांगायची की जे आंदोलनाला येतात ना लोक, त्या आंदोलनाला नाही, मराठी लोक आंदोलनाला नाही आलेले, बुधवार पेठेत जायला आले. तू कशाला गेलती ग तिथं? आणि तू वेळोवेळी असं बोलत होती, म्हणून मी फक्त तुला चांगल्या भाषेत बोलले. एकही तुझ्याविषयी मी वाईट शब्द सोडत नव्हते. पण तू कुठल्या शब्दात बोलत होतीस काल व्हिडिओ, जेव्हा व्हिडिओ बनवलास, लाईव्ह होतीस त्यावेळेस, आणि आवर्जून मी तुझ्या लाईव्हला आलते. मला माहीत होतं तू भुकणार आहेस, कारण माझ्या व्हिडिओखाली काही कमेंट आलत्या आणि ती कमेंट करणारे कुत्रे तुझ्या खाली येऊन सांगत बी होते पुन्हा की आम्ही तिला कमेंट केल्या बघा. म्हणजे तू सोडलेले कुत्रे होतीस. आणि तुला काय वाटते मी तुला भीते? गैरसमज आहे तुझा मोठा. माझे संस्कार चांगले होते म्हणून मी तुला वाईट भाषेत बोलले नव्हते. आणि तू काय म्हणली, तिची लायकी पण नाही, अवकात पण नाही तुझं नाव घ्यायची. अगं तुझी लायकीच नाही की मी तुझं नाव घेऊ, तुझी अवकात पण नाही की मी तुझ्या नावानं व्हिडिओ बनवावी. आणि परत काय म्हणली की हिच्या अकाउंटला जाऊन बघितलं, हिच्या अकाउंटला 5000 व्हिडिओ आहेत आणि काय 90 का काहीतरी सबस्क्राईब आहेत, 90K म्हणजे 90,000 काहीतरी सबस्क्राईब आहेत. आणि फक्त हिला लाईक येतात, काय ही व्ह्यूज येतात 500-400. तू माझं अकाउंट पूर्ण बघितलेलंच नाहीच आणि तुला नाही काय बघता, नाही क्लिअर माहिती घेता बोलायची घाणेरडी सवय आहे. आणि माझे व्ह्यूज ना तुझ्यामुळं कमी झाली, कारण माझं कंटेंट ते नव्हतं, पण तू जरांगे पाटलांविषयी चुकीचं पसरवत होती म्हणून मी तुझ्या नावाने व्हिडिओ बनवले होते. पण जर माझ्या व्हिडिओ खाली काल कमेंट आलतीच की तुझ्या नावाने व्हिडिओ बनवू का, आणि ही ती तूच होतीच डुप्लिकेट अकाउंट खोलू खोलू कमेंट करणारी छपरी कुत्री. मी तुला शिवीगाळ करत नव्हते, तुला चांगल्या भाषेत म्हणलं होतं की जरांगे पाटलांविषयी आणि ती प्रत्येकाचे विचार असतात आणि तू स्वतःच म्हणते ना संविधानानं प्रत्येकाचे विचार मांडायचा अधिकार दिला. वरून काय सांगते की ही जरांगे पाटलांची समर्थक असती तर मी एक वेळा समजून घेतलं असतं, पण ही फक्त डॉलरसाठी करते. डॉलरसाठी करायची तर तुला गरज आहे म्हणून स्वतःचं अकाउंट विकलंस. आणि वरून काय म्हणते की त्या कंपनीचं नावसुद्धा तुला येणार नाही, ह्या कंपनीनं माझं अकाउंट विकत घेतलं. मग ज्या कंपनीनं अकाउंट विकत घेतलं ना, ती कंपनी स्वतःच्या प्रोजेक्टचं किंवा बाकीच्या माहित्या टाकल्या पाहिजे. अशी कोणती कंपनी आहे ग की तुला जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायची पैसे देती? तू जर मला प्रेमात तर बोलू नको, पण एवढं जरी म्हणलंस ना, ए बाई तू माझं नाव घेऊन व्हिडिओ बनवू नको, तुझ्या तोंडावर थुकले पण नसते मी पुन्हा. पण तुझी भाषा वापरली ना, आणि राहिला प्रश्न माझ्या व्ह्यूजचा, तर मला भरपूर व्ह्यूज पण आहेत आणि कमेंट पण आहेत आणि माझं कंटेंट वेगळं होतं. पण तू जरांगे पाटलांविषयी घाण शिव्या देईली म्हणून ठीक आहे, जरांगे पाटील चुकीचं वागत होते, जरांगे पाटील चुकीचं करायलेत, तर तू संविधानरित्या सभ्य भाषेत बोल ना, सभ्य भाषेत सांग ना.
तू कुठली? आणि परत काय म्हणती की तिचं तोंड बघा, एक चपाती बसेल किंवा 5 चपात्या. अगं माझं तोंड लय व्यवस्थित आहे, तुझं तोंड त्या म्हशीच्या भोकासारखं बी नाही की. हां, अगं तुला आत्तापर्यंत तुझी म्हणती ना की माझं नाव घेऊन तू व्ह्यूज वाढवायली, हिनं डॉलरसाठी करायली. अगं तुझं नाव घेतलेस माझे व्ह्यूज कमी होतात. आणि आत्ताच्या जे जे काय अकाउंटला ते आत्ताच्या जे काही व्हिडिओला व्ह्यूज आहेत ना, तर तुझ्या नावानं नाही, जरांगे पाटलाच्या नावामुळं माझे व्ह्यूज वाढायलेत. आणि तू म्हणते ना की माझ्या अकाउंटला फक्त 900च व्हिडिओ आहेत, तरी पण माझे व्ह्यूज किती आहेत बघा. तुझे व्ह्यूज लोकांचा गु खाऊन वाढतात. तू कधी त्या भुजबळ साहेबांचा गु खाल्ला? तिथं तुला बायकांनी जी नाही ती घाण घाण बोलले. तुझं तोंड कसं आहे सांगितलं, तुझं चारित्र्य कसं आहे सांगितलं त्या बाईने. जरा यूट्यूब चॅनल खुलून बघ, तुझ्याविषयी त्या बाया किती घाण बोललेल्या आहेत. तरी तू, अरे तुला लाजच नाही. तसं तू कधी भुजबळ साहेबांचं नाव घेऊन तुझे व्ह्यूज वाढलेले आहेत, कधी जरांगे पाटलांचं नाव घेऊन, आता तर तुझं जरांगे पाटलांच्या नावामुळे व्ह्यूज वाढतात. तसं माझं कंटेंट ती नाही, मी स्वतःचं कंटेंट ठेवते ना, त्याचे व्ह्यूज मला येतात आणि ती पण भरपूर येतात. तुझं नाव घेण्यामुळे माझे व्ह्यूज कमी झाले ती, कारण लोकांना तुझं नावसुद्धा ऐकू वाटत नाही. आणि मी तुला एवढं बोलले बी नसती, तुला घाण शब्दात बोलायची माझी इच्छा बी नव्हती, कारण एक लेडीजची इज्जत घालवणं ही मला येत नाही. पण तू आज माझ्या आईवर बोलली ना की तुझ्या आईला किती बाप आहेत मी शोधून काढते आणि तुला किती नवरे आहेत शोधून काढते. मला एकच नवरा आहे जिरवायला, पण तुला तो नवरा नाही म्हणून तू जिरवत फिरती बाहेर. तू म्हणली ना किती नवरे आहेत तुझ्या आईला, माझ्या आईला एकच नवरा लागला म्हणून मी लोकांविषयी कधी वाईट बोललेली नाही, माझं कंटेंट वेगळंच ठेवलं होतं. पण तुझ्या आईला किती नवरे लागलेत बघ, त्याच्यामुळे तू प्रत्येकाविषयी प्रत्येकाविषयी भुकत जाती. जरांगे पाटलांवर बोललीच कितीतरी बाईने तुला घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत, तरी तुला सुद्धा लाज आलेली नाही जरासुद्धा. तसं मी तुला एक शब्दात घाण बोलले नव्हते, एक शब्दात वाईट बोलले नव्हते. आणि तू काय म्हणली की काय ते मी तो माणूस तुझा नवरा म्हणून टाकला. आधी जो मी तो माणूस टाकलाय ना, तुझा नवरा म्हणून नाही टाकलेला, मी तिथं सरळ सरळ लिहिलेलं आहे की मला कोण मारणार आहे, कारण त्या व्यक्तीनं आणि त्याच्या अकाउंटच्या स्क्रीनशॉट सहित मी तिथं टाकलेलं आहे. त्या व्यक्तीनं माझ्या अकाउंटला येऊन माझ्या व्हिडिओखाली एक कमेंट केलेली आहे, स्वतःला वाचवा बाई आता, म्हणून मी तिथं टाकलेलं आहे की आता मला कोण मारणार आहे. आणि त्या माणसाचा ना त्याच्या शेजारी तुझा फोटो नाही ना, तिथं मी असं लिहिलेलं नाही की हा तिचा नवरा आहे म्हणून. आता तुझ्या मनानं जर तू त्याला नवरा बनवणार असशील तर माझी काहीच हरकत नाही, आणि मी तुला कशाला तुझ्या आयुष्यात विचारू. आणि तीन तीन वेळा तुला किती नवरे आहेत मी शोधते, मला एकच नवरा आहे, त्यामुळे तू कुठून शोधून काढणार आहेस. आणि परत काय तुझं अख्खं खानदान शोधते आणि मी पोलिसात केस केली.
पोलीस मला फोन करतील, विचारतील. केव्हा विचारतील? जर मी तिथं कुठं जरी लिहिलं असलं की हा संगीता वानखेडेचा नवरा आहे, किंवा मी कुठं जरी तिथं थोडं जरी असं लिहिलेलं असलं किंवा त्या व्हिडिओमध्ये बोलले, तर पोलीस मला विचारतील ना की का तिची बेइज्जती केली तुम्ही, कसं काय तिचा नवरा म्हणून लिहिलं किंवा कसं काय नवरा म्हणून सांगितलं. मी तिथं सांगितलेलंच नाही. माझ्या व्हिडिओमध्ये पण आहे की हा व्यक्तीनं मला अशी अशी कमेंट केली, त्याचा फोटो लावून सांगितले की ह्या व्यक्तीनं मला अशी अशी कमेंट केली. मी तिथं ती कमेंटही दाखवलेली आहे. आता ती तू स्वतः तुला नाही सत्य माहीत करून घ्यायच्या आधी भुकायची सवय तुला. आणि तू काय म्हणली की कुठला तरी किन्नर आहे, त्याच्याकडं रेडे आहेत आणि ती लावायची. कुणाला? मला का? मला तर तो माहीत पण नाही. आणि किन्नरला जगायचं आयुष्य नाही का? मी त्यांना ताई म्हणते, दादा म्हणते, हं? त्यांना सन्मानानं जगायचा अधिकार आहे. आणि तू ती रेडे, मला वाटतंय तुला माहिती आहे ना त्यांच्याकडे रेडे आहेत, म्हणजे तू लावायला गेलती काय की? कारण दिवसभर तर तुझी इच्छा पूर्ण होती, पण संध्याकाळी होत नसेल ना. तू काय म्हणली? रेडे लावा, घोडे लावा, परत आणि काय नाही नाही दुसरं काही नको, डुक्कर लावा. मला वाटतं तू दिवसभर दुसरे लावून घेती आणि रात्रभर काय डुक्कर, मांजर, कुत्रं सगळं लावत बसती काय की, कारण तुझा जवळ नाही ना त्यामुळं. आणि मी तुला एवढं फालतू बोलणार नव्हते, पण तू माझ्या आईवर बोलली की हिच्या आईला बापानंच काढलंय का, हिला बापानंच काढलंय का, हिला बापच लागला होता का हिच्या आईला. तुझ्या आईला कोण कोण लागले होते म्हणून तू सगळेचे नावं घेऊन तुझं अकाउंट वाढवायलीस. तुझं स्वतःचं कंटेंट आहे का कोणतं? जेव्हा भुकायलेली असती, कधी बायकांची बदनामी करून भुकती तर कधी राजकारणी लोकांची बदनामी करून भुकती. आणि तू काय म्हणली की जरांगे पाटील अशा म्हणलं, जरांगे पाटील तशा म्हणला, जरांगे पाटलाला असं असं का बोलला म्हणती, आणि त्याला तू तुझ्या घरी घेऊन जा आणि त्याचं काय चोपायचं आहे ती पाय चोप, हात चोप आणि दुसरं काय चोपायचं आहे ती चोप, आणि दादाला असं बोललं म्हणती. मी जरांगे पाटलांना दादा म्हणते. दादा म्हणजे भाऊ, किंवा आपण वडिलाला पण दादा आप्पा म्हणतोय. तर तू तुझ्या भावाचं चोपत चुळीतच बसली होती का ग? हां, तुला भावाचा अर्थ तरी कळतो का? का बापाचं चोपत चोळत बसती तू? राहिला प्रश्न जरांगे पाटलाला घरी न्यायचा, त्यांना घरदार आहे, मला त्यांना घरी न्यायची गरज नाही. आणि वरून म्हणते की काय ही जरांगे पाटलांची समर्थक पण नाही डॉलरसाठी करायली. अरे जरांगे पाटलांची समर्थक जरी नसले तरी जरांगे पाटलांच्या समर्थकालाच फक्त बोलायचा अधिकार आहे का? जरांगे पाटील ही मराठा समाजाच्या लेकराबाळासाठी स्वतःचे जीव धोक्यात टाकून काम करतात, त्याच्यासाठी आमच्यासारख्या सामान्य नागरिक मराठ्याला बोलायचा अधिकार नाही का? नाही नाही, असं कुठल्या ह्याच्यात लिहिलेलं आहे की फक्त तू शिवीगाळ करून बोलू शकतीस आणि आम्ही सरळसुद्धा बोलायचं नाही?
आणि तुला तुझ्यावर मी आरोप केले म्हणतीस, कोणते आरोप केले ग तुझ्यावर मी? हां, आधी ती जाऊन नीट ऐक आणि वाच. मी वाट बघूनच आहे की मला पोलिसाचा फोन कधी येईल, मला पोलीस कधी विचारतील. आणि घरात एप्रिल घरात पांढरा कोट घालती, घरात बसती आणि व्हिडिओ काढती. आणि काय तिच्या गल्लीतले, मी तिच्या गल्लीत गेले, तिच्या गल्लीतल्या बाया म्हणल्या की रोज 4 जणीच्या घरी येतात. मग तू माझ्या गल्लीत आलती ना, आणि माझ्या गल्लीत आल्यावर म्हणजे किती खोटारडी आहेस ना कुत्री तू, पादरी, व्हिडिओ काढताना 10 वेळा पादणारी. तू माझ्या गल्लीत आलती तर मग तू पोलिसांना माझा ॲड्रेस का नाही दिला की ह्या ह्या गल्लीत राहती साहेब, तिनं माझ्यावर आरोप केले म्हणून? अगं तुला आधी काय बोलायचं ही तरी ठरव. आणि मी तुझं नाव घेऊन व्हिडिओ बनवावी एवढी तुझी लायकी पण नाही. पण तू माझ्या आज आईवर बोलली ना म्हणून मला ही बोलायची पाळी आलेली नाही, तर माझे ही संस्कारच नाहीत की एखाद्या लेडीजला घाण बोलायची. आणि काय मी हिला नाही, मी माझे ऑफिसचे व्हिडिओ तर टाकतेच, मी घरून व्हिडिओ बनवते का, मला मी घरीच बसते का, मला ऑफिस आहे का नाही का, मी हे सगळे टाकते. म्हणजे आणि हे तुझ्यासाठी नाही टाकत, तुझ्या पुढं मला सिद्ध करायची काही गरज नाही. फक्त ही जी पब्लिकला तू सांगितलं ना त्या पब्लिकसाठी मी ही व्हिडिओ टाकणार आहे की मी कुठल्या ऑफिसला आहे काय, की मी घरीच व्हिडिओ बनवते. आणि तू काय म्हणली, त्या साडीवर पांढरा कोट घालती. आणि काय मी माझ्या भावाचे कोट किंवा दाजीचे, तू दाजीचंच घे, दाजीचं घे तू, मला गरज नाही तुझ्या दाजीचं भावाचं. माझ्या ऑफिसला आत्ता मी ती व्हिडिओ टाकते. हे बघ, माझ्या ऑफिसला आत्ता माझे लॉन्ड्रीसाठी 7 कोट आहेत आणि 4 लॉन्ड्री होऊन आलेले रडी कोट आहेत, लॉन्ड्री क्लीन करून आलेले रडी कोट आहेत. कळलं का? त्यामुळं ती जी कोट तू बाहेर पोतं काय ठेवून जमा करणार आहेस ना, त्याची गरज तुला आहे. कारण तू व्हिडिओ काढताना तुझ्याकडं वडणी घेऊन व्हिडिओ काढायला सुद्धा पैसे नाहीत ना. 3-3 वेळा असं पुढे येऊ येऊ दाखवती बगैरे वडणीचे व्हिडिओ काढून. त्याच्यासाठी त्याचा फायदा तुला होईल. ती कोट राहू दे तुला वापरायला. आणि हिचं तोंड तरी बघा, तोंडात एवढं. अगं तुझं हिकल्या कडाला होटाचं टोकन दुसरं टोक हिकल्या कडला, आणि तुझं स्वतःचं तोंड बघ आधी. मग बी सांगितलं म्हशीच्या भोकासारखं जर तुझं तोंड आहे, छपरी कुत्री. त्या जरांगे पाटलाचा गु खाऊ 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 तुझं अकाउंट मोठं झालं, त्या भुजबळ साहेबाचा गु खाऊन खाऊन तुझं अकाउंट मोठं केलंस, प्रत्येक वेळा दुसऱ्याचा गु खाऊन अकाउंट मोठं केलंस, व्ह्यूज वाढवलेस. आणि तुम्हाला सांगते काय, मला डॉलरची गरज नाही, तुझ्यासारख्या 100 संख्या मी अशा विकत घेऊन फेकते रस्त्याला. कळलं का? डॉलरचं तुम्हाला सांगू नको, व्ह्यूजचं आणि डॉलरचं. तू व्ह्यूज लोकाचा गु खाऊन वाढवलेली आहेस.
आणि मी तुला चुकीचं बोललेच नव्हते आणि मला इच्छाही नसती कुणाला चुकीचं बोलायची किंवा घाण शिव्या द्यायची. पण आज मला ना तुझी लायकी दाखवून द्यायची गरज होती. आणि तू मला, तुला पटलं नव्हतं ना की मी तुझ्या नावाने व्हिडिओ बनवला. आम्हालाही पटत नाही तू जरांगे पाटलाच्या नावाने व्हिडिओ बनवते घाण घाण बोलून. ठीक आहे ना, जरांगे पाटील चुकीचं काम करतात तर तू व्यवस्थित सांग ना समाजाला. एवढं ओरडून आणि घाण शिव्या देऊन सांगायची काय गरज आहे? आणि जरांगे पाटलाच्या ज्या आंदोलनात आलेले सगळे लोक होते ना, ते सगळे लोक त्यांचे समर्थकच होते असं नाही. काही जण लोक स्वतःच्या लेकराबाळाचं पुढं चालून कल्याण होईल म्हणून येत होते. आणि आरक्षण भेटेल किंवा नाही भेटेल ते संविधानरित्या कायद्यानं होईल ना काय व्हायचंय ती. आणि तुला जे करायचंय ती कायद्यानं कर ना. घाण शब्दात कुठल्या कायद्यात आणि कुठल्या संविधानमध्ये लिहिलेलं आहे ग की एका लेडीजला अपशब्दात बोलायचं, घाण शब्दात शिवाय? आता मीच तुझ्यावर केस करते की तुम्हाला अपशब्दात शिव्या दिलेले आहेस म्हणून. मी तर तुला व्यवस्थित बोलले, तू जरांगे पाटलांविषयी बोलत होती म्हणून बोलले. तू त्याला घरी ने, असं कर, तुम्हाला घोडे लाव. तुम्हाला घोडे लावल्यावर मी तुला लावता सोडणार आहे वाटतंय का? आणि तू जेवढ्या मला शिव्या द्यायचे व्हिडिओ बनवशील ना, त्याच्यापेक्षा 4 व्हिडिओ मी जास्त टाकीन तुला शिव्या द्यायची. तू कर, तुला काय करायचं ती. ती धमक्या तू मला नको देऊ, कारण मी सोशल मीडियावर अकाउंट खोलून व्हिडिओ बनवायची ताकद ठेवते ना, तर निस्तरायची बी ठेवते बरं का. म्हणून तू माझ्या नावाने शिवेचे व्हिडिओ बनव, मी तुझ्या नावाने शिवेचे व्हिडिओ रोज बनवणार, 4-4 बनव. तुला काय मला शिव्या द्यायच्या ती दी. मला पण शिव्या येतात, पण मी चांगल्या भाषेत बोलत होते तुला.